State government आणि एम एम आर सी एलने हा प्रकल्प उभारलेला आहे. तर या प्रकल्पाची संपूर्ण प्रक्रिया सगळे मुंबईकर जाणतातच. सो तुम्हाला कसं वाटतंय की एवढा जागतिक दर्जाचा प्रकल्प आपल्या मुंबईत उभारण्यात आलेला आहे आणि त्यांना जर एक thanks म्हणायचं असेल तर त्याच्यासाठी तुमचे शब्द काय असतील?
हा हा प्रकल्प म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जाचा आहे. म्हणजे जसे आपण फॉरेन कंट्रीजमध्ये, जसे सिंगापूरमध्ये वगैरे बघतो, कशी चांगली चांगली मेट्रो असतात, त्याच त्याच दर्जाचा आहे हा प्रकल्प.
पहिलं आम्हाला दादर सेंट्रलवरून विटीला जायला लागायचं किंवा दादरवरून चर्चगेटला जायला लागायचं. त्याच्यामधला मार्ग आता जो हा मेट्रो झालेली आहे, त्यामुळे उत्तम प्रवास वाटतो इथे.
महिला म्हटलं की खर्च प्राधान्याने असतो.
दोनशे अडीचशे रुपये यायचे.
आता किती रुपयाचं तिकीट काढलं?
चाळीस.
सो हे कसं वाटतंय?
बरं वाटतंय आणि मग वेळ पण वाचतो ना येण्या जाण्याचा. त्यामुळे आम्हाला आता बरं आहे की आम्ही आता कधी पण जाऊ शकतो दोघ जण.
खूप आमच्यासाठी खूप खूप सोयीचं आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण मी माझ्या जेव्हा प्रॅक्टिसच्या काळामध्ये अंधेरीवरनं वरळीला येण्यासाठी मला अडीच अडीच तास लागायचे आणि मी खूप थकायचे आणि आमचं पूर्ण फोकस आमच्या ट्रेनिंगवर नसायचं, कारण एनर्जीच उरलेली नसायची. आता ती सोय आपल्याकडे झालेली आहे. फास्टेस्ट रूट म्हणजे मेट्रो आपल्या इथे aqua line ही सुरू झालेली आहे आणि ती अशा रूटवरची आहे जिथे आपली कॉलेजेस आहेत, कॉर्पोरेट्स आहेत, ऑफिसेस आहेत आणि खूप सारी ग्राउंड्स ह्या लाईनवर येतात. त्यामुळे सगळ्या प्रकारच्या लोकांसाठी, म्हणजे ऑफिसला जाणारे लोक किंवा कॉलेज आणि शाळेला जाणारे स्टुडंट्स किंवा खेळाडू ज्यांना वेगवेगळ्या स्टेडियम्सवर जायचे, त्यांच्यासाठी खूपच सोयीची अशी लाईन आहे.